यानंतर पत्रकारांनी मंत्री महोदयांना हिंदी सक्तीविषयी प्रश्न विचारला असता त्यांनी प्रतिक्रिया दिली. पाहूया काय म्हणालेत यावेळी गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम.
मुद्द्यासंदर्भात असं भूमिका ही ठाकरेंच्या शिवसेनेने आणि यांच्या शिवसेनेने मनसेच्या लोकांनी घेतलेली आहे.
नाही, माझं त्यांना प्रश्न एकच आहे की तुमची मागणी काय आहे? हिंदीची सक्ती असूनही ही तुमची मागणी आहे. जे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी, माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी, माननीय शिक्षण मंत्री महोदयांनी वारंवार सांगितलेलं आहे की हिंदीची सक्ती आम्ही केलेली नाही, मराठीची सक्ती मात्र आहे. आणि मला कळत नाही आता हे जे लोक विरोध करतायत ह्यांची मुलं पण शाळेमध्ये हिंदी शिकलेली आहेत की हिंदी सब्जेक्ट म्हणून, हिंदी विषय म्हणून हे पण शिकलेले आहेत. पण हिंदी नसल्याच पाहिजे ही मागणी त्यांची चुकीची आहे. मराठीच्या बद्दल अभिमान बाळगणं अर्थातच तो आपला सर्वांचा अधिकार आहे. आम्ही पण आज शासनामध्ये आहोत. आज मी स्वतः मराठी माध्यमातून शिक्षण घेतलं आहे, मला पण मराठीचा अभिमान आहे आणि तो असणारच. परंतु विषय समजून घेतला पाहिजे. येणाऱ्या महानगरपालिकांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे फक्त राजकारण चालू आहे, दुसरं काही नाही, दुसरं काही नाही. आणि म्हणून लोकांना फक्त भडकवणं, मराठी माणसांना भडकवणं की बघा हिंदीची सक्ती करतायत, सक्ती करतायत, मराठीचं महत्त्व कमी केलं, हे फक्त याचं वातावरण तयार करायचं, मराठी माणसाला जवळ करून मतं मिळवून घ्यायची, हा फक्त चाललेला केविलवाणा प्रयत्न आहे. आणि म्हणून मला वाटतं जनतेने, मराठी माणसांनी खास करून ही भूमिका आपल्या सरकारची समजून घेतली पाहिजे की आपण कुठेही हिंदीची सक्ती केली नाही. हिंदी हा पर्याय ठेवलेला आहे. मराठीची आपण सक्ती केलेली आहे नंबर 1, नंबर 2ला इंग्रजी भाषा आहे, नंबर 3ला हिंदीसोबत 22 पर्याय आपण दिलेले आहेत. भारतामध्ये शिकवल्या जाणाऱ्या अशा काही 22 भाषा आहेत हिंदीसोबत की त्या भाषेचा ऑप्शन आपण दिलेला आहे, म्हणजे हिंदी किंवा 22 भाषा असा आपण पर्याय आपण दिलेला आहे. आणि म्हणून मला वाटतं एखाद्या जादाची भाषा शिकणं गैर कुठे आहे? मराठी भाषेचा अभिमान अर्थात आम्हाला देखील आणि तो असणार.